मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची जोडी ठरले सचिन आणि सोबत पळाला सुंदर. अप्रतिम जोडी पळ पळाली आणि विशेष म्हणजे अं, सापडला का? किती किलोमीटरवर सापडला सचिन पुढे?
गाडी फायनल सुटल्यानंतर कमीत कमी दोन अडीच किलोमीटर लांब गेलेली होती. म्हणजे सगळ्याच गाड्या गेल्या होत्या, कुठलीच गाडी अं, मला वाटतं तर दोन अडीच किलोमीटरच्या आत सापडली नाही.
बर. बर. अं, दादा, अं, या वर्षातला जवळपास नाही म्हटलं तर तिसरा प्रथम क्रमांकाचा गुलाल आहे.
या वर्षातला तिसरा आणि आपण अं, सचिन खरेदी केल्यापासून सहा एक नंबरचे मानकरी, म्हणजे पुसेगावचाही ओरिजिनल हिंदकेसरी सहित आणि वडकीचा हिंदकेसरीचा दोन नंबरचा मानकरी, असे सात गुलालात सहा एक नंबर आहेत आणि एक दोन नंबरचा मानकरी आहे आपण.
बरं. बरोबर. आज अं, मोठं नियोजन केलेलं आहे. सुंदर सोबत पायरा कसा झालेला आज कसं काय?
आ, सुंदर सोबत असाच काल दुपारी आपल्या अ, विकास जगदाळे सरांचा फोन कॉल आला मला की भाई उद्याचं कसं काय नियोजन आहे, सचिन एकच फेरा पळाला आहे, हं, तर अ, काय आहे का काय नियोजन, तर बघू म्हणलं काय कसं काय, तर नाही म्हणले आपल्याला सुंदर बरोबर.
हम्म. हा. हम्म.
आणि तोडकर साहेबांचा मागं एक कॉल झाला होता आमचा की बाबा सुंदर यांनी अ, सचिनला त्यांना पळ म्हणजे इ- त्यांची बी इच्छा होती की आपण एकत्र पळावं, तर योगायोग का आज आला आणि दोघं नंदी एकदम अतिशय चांगल्या प्रकारे पळून आज त्यांनी साध्य करून दाखवली, म्हणजे एक नंबर केला आणि दोन्ही मालकाला समाधान केलं.
हम्म. अं, एक अं, विशेष म्हणजे अं, गटाला पण गाडी सुट्टी पळाली आहे, सेमीला पण सुट्टी पळाली, फायनलला पण अं, अप्रतिम पळ वाटला ह्या दोघांचा म्हणावं लागेल.
गाडी गट गटाला सेमीला एकदम अशी चांगलीच, म्हणजे सुट्टी मग आपण म्हणतो ती सुट्टीच पळाली. आणि अं, त्याचं एक वैशिष्ट्य आहे, जेवढा उराटीचं रान असेल तेवढा सचिन अं, चांगल्या पद्धतीनं निघून निघतो.
हम्म. अल्ताफबाई आहेत आपल्यासमोर. अल्ताफबाई, काय आहे, वारी केल्यापासून काय सचिन म्हणतोय एक नंबरच करायचं मला?
नाही, आता तुम्ही बघितले की हे डबल हिंद केसरी तो वडकीला दोन नंबर केला आणि पुसेगावला, आणि त्याच्यानंतर आम्ही बघतोय जाईल तिथे एक नंबर होतोय त्याचा.
बर. बरोबर. आणि अं, एक प्रकारे अं, पळाविषयी काय सांगाल त्याचे? कारण अं, म्हणतात ना ते की पळ तर आहे पण जी कन्सिस्टन्सी आहे ती जबरदस्त आहे ती.
नाही, आता पळ आता आता तुम्ही बघा आता कसा विषय, आता लय बोलाय भेट नाही आपल्याला, पण आता ते चांगला पळतोय त्यात म्हणजे काय.
हा. बर. शाहिदभाईंकडे येतो. शाहिदभाई, अं, मी काय कमेंट सेक्शन वाचले, त्यामध्ये म- काही जणांचं म्हणणं झालं की अं, एवढं दाट पळवताय, एवढं जास्त पळवताय की त्याचं आदत वयात आहे आत्ता तो, आणि पुन्हा गेल्यावर त्याचं कुठेतरी स्पीडमध्ये काही फरक पडू शकतो, तर त्यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
ते मी बी चाहत्यांचं बघतोय, ते कमेंट चाहत्यांचे येतात की अं, सचिन आदत आहे आणि सचिनला आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या फरकानं काढा म्हणून.
हम्म. बरोबर.
परंतु काय गोष्टी अशा आहेत त्या सचिनच्या की आम्ही एक अनुभवलोय की सचिन ज्या वेळेस असा अं, म्हणजे आठ दिवसाचा दहा दिवसाचा गॅप मिळतोय, त्यावेळेस थोडं सचिनचं बी कुठंतरी ह्याच्यात अं, हे दिसताना आम्हाला दिसून आलं.
बरोबर. पळामध्ये थोडस कमी पण आहे, कमी येतोय जरा थोडस.
हा हा तर म, सचिनचं असं नाही की तो नंदी आहे आणि अं, सगळेच नंदी असे रोज कंटिन्यू पळवणारा त्यातला नाही, परंतु त्याला एक चार दिवसातून नाही मैदान केलं तर फेरा तरी द्यावा लागतोय.
हम्म. बरं. बर.
आणि ह्याच्या मागे सगळ्याच अं, गोष्टी असतात, खाद्य असतं, त्याचं खुराक पाणी असतं, दूध असतं, काय गोष्टी असतात. तर अं, त्याला बी कुठेतरी आम्ही म्हणजे ज्या त्या
काय काय चालू केले नवीन, काय बदल काय केले आहेत, कसं काय काय?
आता अं, विठ्ठल नानाचं समृद्धी तर आम्ही वापरतोयच, पण आता त्याच्याबरोबर एक आपले अं, धनु पिसाळनी पण एक खाद्य चालू केलेलं आहे आणि ते खाद्य आता आम्ही चिक्याला हे हे बी चालू केलेलं आहे.
बरोबर. अरे वा.
तर आम्हाला चिक्याला त्यांचं खाद्य बी आम्ही चालू केल्यापासून आम्हाला बरंचसं त्यांच्यात पण असा बदल वाटायला लागला आहे आणि चांगलं वाटतंय. नानांचं तर खाद्य समृद्धी चांगलंच आहे, पण त्या तोडीला तोड अं, धनुभाऊचं बी आहे आणि त्याची ताकद एक वेगळीच आहे.
बरं. काय बदल वाटते तरी चिक्याच्या पळामध्ये वगैरे असं?
चिकायचा पळात बी वाटतंय आणि जे खुराक आपण खातो, खाताना म्हणजे जे ठेवणं किंवा चाटून पुसून खाणं हे बऱ्यापैकी चांगलं मला त्याच्यातून आढळून आलं आणि खुराक त्यांचं बी चांगलं वाटलं मला.
हा. बर.
त्यामुळं
दादा आता अ, अ, म- विजोरीचं मैदान झालं तर तिथं गटाला चांगली पडलेली जोडी, सेमीला काय झालं नेमकं?
हा गटाला चांगली गाडी पळाली, परंतु ज्यावेळेस गटाला गाडी पळून आली आणि पुढं आल्यानंतर ते तार कंपाऊंड आहे तिथं थोडं, त्या तार कंपाऊंडला लक्षात थोडंसं पाय लागला आणि त्याच्या पायामध्ये तार घुसली, म्हणजे अशी ही झालेली होती.
हा. हा.
त्यामुळे थोडंसं लक्षाने पाय दुखापत झाल्यामुळं थोडंसं त्याने पाय असा हे केलं होता.
बर.
त्यामुळे आम्ही गाडी न पळवण्याचा निर्णय तिथे घेतला आणि दोन्ही नंदी आम्ही आपलं घरी घेऊन आलो.
बरोबर. अ, एक अ, सुंदरच्या पळाविषयी काय सांगाल, कारण तो पण सचिन सारखा कायम आता गुलालामध्ये आहे मग आता.
सुंदरनं आत्तापर्यंत आदतमध्ये बी धुमाकूळ घातला आहे आणि तो त्याचा पळच टॉपचा आहे आणि तो असाच भविष्यात तो टॉप टॉपमध्येच राहील.
हम्म. हा.
आणि अं, गाडी बी ती सुंदरचा पळ पण चांगला आहे, असा बैलांना न इजा करता तो चांगल्या पद्धतीने पळतोय.
शाहिदभाई, ज्या- ज्यावेळेस अ, मैदानामध्ये येतात त्यावेळेस काय एक वेगळी भावना असतात, कारण अ, आणि अ, ज्यावेळेस अ, मैदानात आल्यावर नंदीनं प्रथम क्रमांक केलाय तो एक काय आनंद असतो, कारण घरात तर ब- बघतच असते पण मैदानावरचा आनंद काय वेगळा असतो.
मैदानावरचा आनंद तर मोठा असतो आणि खरंच एक आनंद वेगळा.
हम्म.
आज आमचे चुलत भाऊ आहेत, साजिद भाई आहेत, हमीद भाई, हे कधीच मैदानाला येत नाहीत आणि हे पहिल्यांदा आलेत की त्यांना आज बी मैदानाला यायचं कारणच आमचं ते होतं की मैदान कसं भरतं हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं.
हम्म.
त्यामुळं आज आमचं बी येण्याचा योग आला इथं सहजासहजी आणि खरंच मैदान जागेवर बघणं हा आनंदच वेगळा आहे.
बर. बर. आणि हे अ, दादा पण आले, त्यांच्या पण घेऊयात प्रतिक्रिया. दादा, तुमचं प्रत्यक्षात पहिलंच मैदान आहे, पहिल्यांदाच आलाय तुम्ही आणि पहिल्यांदाच आलाय आणि तुमच्या बैलानं एक नंबर केलाय.
आता पहिल्यांदाच बघतोय आम्ही, मैदानच पहिल्यांदा बघितलंय.
हा.
अतिशय आनंद झालाय. अशी म- इतका आनंद आठवतच नाही कधी झालाय ती असा आनंद.
हा.
पहिल्यांदाच आम्ही मैदान बघितलंय.
प्रथमच मैदानात आला आणि पहिल्यांदाच सचिन
प्रथमच मैदान आहे, पहिल्याच मैदानात आलो आणि पहिल्या पहिल्याचा पहिल्या नंबरचा मानकरी ठरला. ती आनंद आता तुम्हाला सांगा येत नाही मला, इतका आनंद झालाय.
तो शाहिदभाई, अ, अ, आता जे अ, प्रेक्षक आहेत त्यांच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्यावरती पण तुम्ही सुद्धा वाचताय ते, तर त्यावरती काय अवलंबन करणार आहे का त्यावरती तुम्ही?
शंभर टक्के त्याच्यावर बी अवलंबून करणार आम्ही, त्याच्यावर बी नियो नियोजन करणार आणि होईल एवढं कमीत कमी ह्याच्यात आम्ही त्याला जितका आराम मिळेल आणि जितकं सोयीस्कर होईल त्या हिशोबाने आम्ही सचिनला इथून पुढं बी पळवू.
मग चाहत्यांना पण असं वाटतं की सचिन हा लॉंग लास्ट पळला पाहिजे, म्हणजे आत्ता नाही की बाबा आत्ता पळतोय की शाहिदभाईंनी बाबा रोजच मैदान, कारण तो त्याच्या क्षमतेवर तो अं, पळतोय आणि तुम्हाला गुलाला ठेवतोय, पण चाहत्यांना ही कन्सिस्टन्सली बघायची की बाबा अं, आम्हाला सहा ते सात वर्ष कंटिन्यू सचिन पळताना फायनलच्या गुलालात राहायचं, हे चाहत्यांना बघायचं.
चाहत्यांची ती राहणार आणि चाहत्यांना ते शंभर टक्के दिसणार, तो कायमच गुलालात दिसणार. चाहत्यांचा जरी असं वाटत असेल की बाबा कुठेतरी शाहिदभाई लवकर काढते, जास्त त्याला अं, ताण पडतोय, परंतु खरंच त्याला ताण म्हणजे त्याला व्यायामात ठेवावाच लागतोय आणि व्यायामात जर नसेल तर खरंच तो थोडासा आ- आम्हाला अनुभव आलाय, म्हणून आम्ही बी त्या गोष्टीवर.
हा. बरं. टीम विषयी काय सांगाल, कारण टीम ही कायम कट्टर आहे तुमची.
आमची टीम एक नंबर आहे आणि अशी टीम राहणार आणि ह्या टीमचा कुणीच अं, म्हणजे अं, कसलाच ह्या टीमचा म्हणजे अं, कोण
अजून मेंबर काय नाही आहे तिथं सध्या तुमचे?
मेंबर खूप आहेत, परंतु मीडिया पुढे बी यायला ती कधी अं, त्यांची म्हणजे अशीच आहेत आमची सगळी ही टीम जी आहे, म्हणजे पडद्यामागची सगळी हिरो आहेत ती.
हा. चालेल, धन्यवाद शाहिदभाई, आणि असंच अं, गुलालात अं, राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you, thank you.